दादा या बाटलीवर का आले असाही प्रश्न पडतो जेव्हा माझ्या एका मित्राली हेलिकॉप्टर घेतलं होतं मी दादांना सांगत होतो दादा माझ्या मित्राने एक हेलिकॉप्टर घेतलंय म्हणलं चांगला आहे तो तुझा विश्वासू आहे का म्हटलं हो आहे मग त्याचंच हेलिकॉप्टर तू वापर बाहेरून तू घेऊ नको आम्ही आत्ताच्या काळामध्ये बरंच काही वेगळं ऐकलेलं आहे आता ह्याच्यातून ते मला काय सांगण्याचा प्रयत्न करत होते मला तर ते, ते, ते काय माहीत नाही दादानी त्यांच्या काही जवळच्या लोकांना ज्यांची आर्थिक परिस्थिती बरी आहे चांगला व्यवसाय आहे त्यांना सांगून सांगितलं होतं की पुढच्या काही महिन्यांमध्ये तुम्हाला विमान घ्यावं लागेल आणि ते विमान तू घे म्हणजे मला ते वापरता येईल हे का ते काय बोलत होते कसं काय शेवटी आत्ता दादांबरोबर झालेले काय सगळे संभाषण हे तिथं माझ्या ध्यानामध्ये त्या ते ठिकाणी एका टेपसारखे तिथं पळत आहेत जात आहेत त्यामुळे काचेच्या बाटलीपासून पार विमान स्वतःचं त्या ठिकाणी असावं या सगळ्या गोष्टी त्यांच्या मनामध्ये का होत्या हे आज तरी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी विचारता येणार नाही फक्त एवढंच आहे माझा काका आमचे नेते आमचे दादा आज आमच्या सर्वांच्या मध्ये नाही आहेत पण ते का नाहीत कशामुळे झालं कुणी केलं जर केलं असेल तर कसं घडलं का केलं गेलं याची माहिती मला नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी माहिती पाहिजेल कारण का आम्ही आमच्या दाद दा, दादा आणले गेले होते का त्यानंतर शेवटच्या काही मिनिटात पायलट काहीच जो मेन पायलट आहे एवढी घटना जमीन जवळ येते विमान टिल्ट होतंय तिथं बंद पडतंय विमान तरी तुम्ही काहीच बोलत नाही याचा अर्थ काय तर याचा अर्थ जर काढायला गेलं तर मी सामान्य परिवारातला एक व्यक्ती म्हणून सामान्य व्यक्ती ज्याचा टेक्निकल बॅकग्राऊंड कुठलंच नाही मला असं वाटतं की हा अपघात नाही हा शंभर टक्के त्याच्यामध्ये घात असू शकतो आणि हीच माहिती आम्हाला सगळ्या इन्व्हेस्टिगेशन एजन्सीकडनं पाहिजे पण मग इन्व्हेस्टिगेशन एजन्सी सरकारी एजन्सी हे योग्य पद्धतीने काम करू शकतं का करू शकतं पण लोकांच्या मनामध्ये शंका आहे काही दिवसांपूर्वी माझी अधिकारी ज्यांनी दादांवरच टीका केली होती त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं की ठीक आहे दादांचं माझं एवढं चांगलं नव्हतं पण मग एन्क्वायरी करत असताना जर सरकारीच एजन्सी करणार असेल तर त्यांना जसं पाहिजे तसंच ते एन्क्वायरी करू शकतात म्हणून आमचं परिवाराचं आणि कार्यकर्ता म्हणून आणि दादा हे आमचे नेते म्हणून आम्हाला ज्या काही शंका आहेत त्या शंका या एक्स्टर्नल एजन्सीकडनं त्या ठिकाणी घेणं अतिशय महत्वाचं आहे ज्या नावं मी पुढे जाऊन तिथं आपल्याला सांगे बीई ए ब्युरो ऑफ एन्क्वायरी अँड अनालिसिस फॉर सिव्हिल एव्हिएशन फ्रान्स ही एक चांगली कंपनी आहे त्यानंतर ए ए आय बी यू ही दुसरी एक चांगली कंपनी आहे नॅशनल ट्रान्सपोर्टेशन सेफ्टी बोर्ड कारण का ही कंपनी बंबाडियर ही कॅनेडियन कंपनी आहे पण हे विमान मॅन्युफॅक्चर अमेरिकेत झालंय अमेरिका जे कुठलं विमान मॅन्युफॅक्चर होतं त्याचं इन्व्हेस्टिगेशन ही एजन्सी अमेरिकेची तिथं करते मी या तिघीपैकी ज्या कुठल्या चांगली आहे नाहीतर तर त्यातल्या दोन एजन्सीकडे हे काम तिथं देण्यात आलं सरकार करायचं करू द्या आमचा त्यांच्यावर काही विश्वास नाही असं नाही पण त्यांनाही करू पण ही बॅकअप अशा एजन्सी त्याच्यामध्ये असणं आमच्या सर्वांसाठी अतिशय महत्वाचं आहे असं माझं मत आहे एक स्लाइड आधी आता ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर फॉरेन्सिकची जी टीम आहे ती टीम दुर्दैवाने उशीरा आली ती का उशीरा आली त्यांनी खरंच आतापर्यंत काय केलं सीआयडीला काम दिलंय काम दिलंय चांगली गोष्ट आहे आप सीआयडीला एअरपोर्टवर जाण्याची परवानगी आहे का मी काही लोकांशी त्यांच्याशी बोललो म्हणलं आतापर्यंत काय झालं ते म्हणलं आतापर्यंत आम्ही सीसीटीव्ही चे फुटेज घेतले म्हणलं कुठले घेतले ते म्हणले आम्ही एअरपोर्टचे घेतले म्हणलं बाकीचं नाही मग आम्ही एका अधिकाऱ्याशी चर्चा केली अरे बाबा तो तुम्ही एवढा वेळ जर लावणार असाल याच्यामध्ये जर वेळ घालवणार असाल तर ते जी जी कंपनी आहे ते सगळे पेपर मॅन्युपुलेट करू शकते सगळा एव्हिडन्स मॅन्युपुलेट केला जाऊ शकतो थोडे दिवस थांबू लोक विसरून जातील लोक विसरणार नाहीत आम्हाला ही माहिती बायजल म्हणजे बायजल त्यामुळे सीआयडी विश्वास नाही असं नाही पण त्यांना पूर्ण अथॉरिटी नसणार आहे कारण विमानतळावर गेल्यानंतर पोलिसाला वर्दीच्या व्यक्तीला आज जाण्याची परवानगी तिथं नसते तिथं सीआयएसएफ असेल नाहीतर केंद्रीय जे काही एजन्सीज असतील त्याच तिथं जातात नाहीतर इन्व्हेस्टिगेशन करायचं असेल तर सीआयडी करू शकत नाही करू शकतं कपॅसिटी आहे पण ते कुठलं तर क्रिमिनल म्हणजे कुठं खून झाला कुठं काय झालं पण हा विषय हा एअरपोर्ट अथॉरिटीच्या रिलेटेड आहे त्यामुळे अशीच एजन्सी द्यावी लागेल जी अनुभवी आहे एक आपली इंडियाची घ्या आणि बाहेरच्या दोन घ्या अशी आमच्या सगळ्यांच्या त्याच्यामध्ये मागणी आहे पुढं पुढं हे सगळे विषय आहेत आणि एक महत्वाचा विषय तुम्हाला सांगतो की जेव्हा केव्हा तुम्ही पूर्वीचे दादांचे व्हिडिओज तिथं बघितले असतील त्या व्हिडिओजमध्ये दादा प्लास्टिकची बॉटल घेऊन तिथं काही गोष्टी करताना बघितलं असेल पाणी पिताना प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये पाणी पिताना तुम्ही बघितलं असेल आणि मग पण नजीकच्या काळामध्ये म्हणजे हे जे काय आहे आता हे जे काय झालं ते झालं ही गोष्ट कदाचित दादांच्या मनामध्ये असावी की कधीही काही होऊ शकतं त्यामुळे गेल्या काही महिन्यांमध्ये दादा प्लास्टिक बॉटलवरनं दादा अशा बॉटलमध्ये त्या ठिकाणी आले होते का आले होते कशामुळे आले होते ह्याच्यात काय करू शकता येत नाही म्हणून तुमचे नजीकच्या काळामधले काही महिन्यातले जर तुम्ही त्यांचे व्हिडिओज बघितले मागे सिक्युरिटीचा अधिकारी असतो उभा तो, तो सुद्धा त्यांचा विश्वासू त्याच्या हातामध्ये काचेची बाटली असते आणि ती काचेची बाटली अशीच नसते ती बऱ्याच वेळा चेक केलं जातं आणि त्यानंतर त्यांच्या हातामध्ये ती बाटली असायची मग दादा प्लॅस्टिक बाटलीवर दादा या बाटलीवर का आले असाही प्रश्न पडतो जेव्हा माझ्या एका मित्राली हेलिकॉप्टर घेतलं होतं मी दादांना सांगत होतो दादा, दादा माझ्या मित्राला एक हेलिकॉप्टर घेतलंय म्हणलं चांगला आहे तो तुझा विश्वासू आहे का म्हणलं हो आहे मग त्याचंच हेलिकॉप्टर तू वापर बाहेरून तू घेऊ नको आम्ही आत्ताच्या काळामध्ये बरंच काही वेगळं ऐकलेलं आहे आता ह्याच्यातून ते मला काय सांगण्याचा प्रयत्न करत होते मला तर ते, ते, ते काय माहीत नाही दादानी त्यांच्या काही जवळच्या लोकांना ज्यांची आर्थिक परिस्थिती बरी आहे चांगला व्यवसाय आहे त्यांना सांगून सांगितलं होतं की पुढच्या काही महिन्यांमध्ये तुम्हाला विमान घ्यावं लागेल आणि ते विमान तू घे म्हणजे मला ते वापरता येईल हे का ते काय बोलत होते कसं काय शेवटी आत्ता दादांबरोबर झालेले काय सगळे संभाषण हे तिथं माझ्या ध्यानामध्ये त्या ठिकाणी एका टेप सारखे तिथं पळत आहेत जात आहेत त्यामुळे काचेच्या बाटलीपासून पार विमान स्वतःचं त्या ठिकाणी असावं या सगळ्या गोष्टी त्यांच्या मनामध्ये का होत्या हे आज तरी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी विचारता येणार नाही फक्त एवढंच आहे माझा काका आमचे नेते आमचे दादा आज आमच्या सर्वांच्यामध्ये नाही आहेत पण ते का नाहीत कशामुळे झालं कुणी केलं जर केलं असेल तर कसं घडलं का केलं गेलं याची माहिती मला नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी माहिती पाहिजेल कारण का आम्ही आमच्या दादाला आमच्या काकाला आम्ही मिस करतो आणि नक्कीच मी एक तुम्हाला सांगतो जर अशा पद्धतीने आपण जर इन्व्हेस्टिगेशन केलं तर सत्यमेव जयते आपल्याला विजय या रिसर्चच्या बाबतीत त्या नक्कीच त्याला यश आल्याशिवाय राहणार नाही असं आमच्या सगळ्यांचं त्याच्यामध्ये मत आहे त्यामुळे या रिलेटेड राजकीय कुठलाही प्रश्न आजच्या दिवशी तिथं घेतला जाणार नाही राजकीय प्रश्नांबाबत आणि राजकीय विषयांबाबत बारा तारखेला कुठं आणि कशी प्रेस तिथे घेणार आहे याबद्दलची माहिती आज संध्याकाळी आपल्या सर्वांना सोशल मीडियाच्या माध्यमातून मी नक्कीच सांगेन तुम्ही ठरवा सगळ्यांना एक साथ बोलायचं आहे का एक एक बोलणार आहे तर मला बोल हा तुम्ही ठरवा एक तुम्ही समजून घ्या हा अपघात होता का घात होता असा प्रश्न तुम्ही केला तर आमची शंका म्हणजे माझी आणि असंख्य महाराष्ट्रातल्या लोकांची शंका आहे की हा घात होता आत्ता तुम्ही जर प्रेझेंटेशन बघितलं असेल तर साठ सत्तर पानाचं मी प्रेझेंटेशन केलं एक एक गोष्ट जी घडली कशी घडली कोण बैठकीला आलं होतं कोणाचं विमान होतं कोणाचं काय होतं जी जी काय माहिती आमच्यापर्यंत आली ती ती माहितीही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे या प्रेझेंटेशनच्या माध्यमातून यांच्यावर ऑब्जेक्शन घेतोय शंका घेतोय का त्यांच्यावर शंका घेतोय असं अजिबात कुठंच नाही मी वस्तुस्थिती तुम्हाला सांगितली पण या बाबतीत विमान कंपनी जी व्ही एस आर ए ॲरो नावाची हँडलिंग कंपनी आणि जो कपूर नावाचा पायलट होता या तीन कंपन्या आणि व्यक्तीवर आमची शंका आहे या पुऱ्या डिस्कशनमध्ये तुम्ही बघितलं असेल अॅरो नावाच्या कंपनीने व्हीएसआरचं हे विमान हायर केलं होतं ते जी आर सरकारी जी आर प्रमाणे केलं होतं साई आणि अॅरो या दोन कंपन्या यांनाच तिथं कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे की व्हीआयपींना विमान देण्याचं आणि मग पंधरा ते एकतीस तारखेपर्यंत अॅरोची जबाबदारी त्याच्यामध्ये होती अॅरोने ते बुकिंग केलं होतं तो कोण पवार का कोण नावाचा जो माणूस आहे है, तो हँडलर आहे है। तो अॅरोचा हँडलर आहे है। त्यांनी सांगितलं होतं की व्हिजिबिलिटी ऑल ओके म्हणजे मिस मिसरिप्रेझेंटेशन झालं ती कंपनी कोणाची कशी अजूनपर्यंत मला तरी काय मिळालं माहिती मिळालेली नाही पण बऱ्याच राज्यामध्ये आज जे कुठले सत्तेत आहेत त्या राज्यांबरोबर ती कंपनी काम करते असं मात्र त्या ठिकाणी आम्हाला कळलेलं म्हणजे बऱ्याच मोठ्या लोकांचा त्यांचा संपर्क नाही तो ओळख असावी असं वाटतंय सर तुम्ही म्हणालात की सीआयडी ही कॉम्पिटंट एजन्सी नाही या प्रूफ करता तुम्ही ह्याच्यात हायकोर्ट व सुप्रीम कोर्ट मॉनिटर्ड प्रूफची स्पेसिफिक डिमांड करताय का डीजीसीवर आमचा विश्वास आहे पण बघा एक तुम्ही समजून घ्या सरकारवर आमचं ॲलिगेशन नाही कोणावर ऍलिगेशन नाही पण ज्या गोष्टी आसा व्याद, आशा ने काई गोष्टी घडल्या असाव्यात अशा पद्धतीने काय गोष्टी झाल्या असाव्यात या पद्धतीची आमची शंका आहे ती शंका पूर्ण करत असताना सीआयडी बद्दल आपल्या सगळ्यांना माहिती आहे अर्थात तिथं विमानाच्या म्हणजे एअरपोर्टवर पोलिस अधिकाऱ्यांना अलाउड नसतं मग सीआयडी ह्या गोष्टी कशा करू शकतं कारण हे शेवटी एक्सपर्ट ओपिनियन याच्यामध्ये लागणार आहे मग एक्सपर्ट ओपिनियन कोणाकडे अशा भारताच्या बाहेरच्या एक दोन कंपन्या तुम्ही हायर करा या इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्यांना तुम्ही ताकद घ्या ला सुद्धा एक टीम तुम्ही त्या ठिकाणी तयार करा आणि अजून एक गोष्ट ब्लॅकबॉक्स जेव्हा तुम्ही त्याचा अभ्यास कराल त्याचं जे पूर्ण रेकॉर्डिंग आहे कारण गुजरातला जो ऍक्सिडेंट झाला त्याचं पूर्ण रेकॉर्डिंग पब्लिककडे मिळालेलं नाही सिलेक्टेड गोष्टींचं रेकॉर्डिंग बाहेर आलेलं आहे आमची मागणी आहे ब्लॅकबॉक्समधलं जे कुठलं तिथं रेकॉर्डिंग आहे जे पूर्णपणे परिवारातल्या एका व्यक्तीला नाहीतर काही एका काही ठराविक लोकांना एक्सपर्ट बरोबर ते बघण्याची संधी सरकारकडनं त्याच्यामध्ये देण्यात यावी आणि त्याच्याच बरोबर जे काही डिवायसेस नाहीतर जी काही तिथं इक्विपमेंट्स होती त्याची जी मुवमेंट असेल ती सुद्धा आम्ही एखाद्या तज्ञाकडनं त्या ते ठिकाणी त्याचा अभ्यास करू त्यामुळे सीआयडीवर आम्ही आक्षेप घेत नाही पण कधी कधी काय होतं एका एजन्सीचं नाव दिल्यानंतर सामान्य लोकांना असं वाटतं अरे सीआयडी का बघती कारण का एका मोठ्या सिरियलचं नाव सीआयडी होतं तर लोकांना वाटतं लय भारी काम ते चांगलंच काम करतात पण या टिपिकल घटनेबद्दल ते चांगलं काम करतील कारण का हे त्यांचं एक्सपर्टीज नाही म्हणून जे एक्सपर्ट आहेत डॉक्टर जर हृदयाचा असेल तर हृदयाच्याच डॉक्टरकडे जावं लागतं डोळ्याच्या डॉक्टरकडे जाऊन चालत नाही असं आमचं मत आहे गेल्या दहा दिवसामध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे गेल्या दहा दिवसामध्ये फक्त सीसीटीव्ही चेक करतायत ते सुद्धा एअरपोर्टवरचे त्यामुळे कुठेतरी सरकार सुद्धा या चौकशीच्या घेऱ्यामध्ये आहे की या सगळ्या जी दुर्घटना झालेली आहे त्या दुर्घटनेमध्ये सरकार सुद्धा चौकशी पूर्णपणे लवकरात लवकर करावी याच्या पासून दूर पळते कुठेतरी काही प्रमाणात राजकीय दृष्टिकोनातून नाही पण व्यावहारिक दृष्टिकोनातून <coughs> कंपनीकडनं काही गोष्टी दाबण्यात येतात असं आमचं त्याच्यामध्ये मत आहे सीसीटीव्ही फुटेज मुंबई एअरपोर्टचं अजूनपर्यंत घेतलं असं मला वाटत नाही त्यांनी कुठलं एअरपोर्टचं घेतलं तर बारामती एअरपोर्टचं घेतलेलं आहे अतिशय स्लो पद्धतीचा इन्व्हेस्टिगेशन हे दुर्दैवाने आता चालू आहे असं आपल्याला म्हणावं लागेल आतापर्यंत बऱ्यापैकी कन्क्लुजन व्हायला पाहिजे होतं महाराष्ट्राचा या देशातलं सगळ्यात प्रगतीशील राज्य त्याचा उपमुख्यमंत्री या राज्यातला सर्वात जे काही प्रमुख तीन मोठे नेते असतील त्यातला एक नेता हा एका अपघातात त्या ठिकाणी मृत्यूपखी पडतो आणि त्याच्या बाबतीत तुम्ही काहीच जर तिथं इन्व्हेस्टिगेशन करत नसाल नसता संत गतीने करत असाल तर असं थोडंसं दिसतं की या इन्व्हेस्टिगेशनमध्ये काही लोकांना कदाचित रसच नाही पण अशी गोष्ट दिसू नये मॅन्युप्युलेशन होण्यापूर्वी आणि मॅनेज होण्यापूर्वी इन्व्हेस्टिगेशन पूर्ण झालं बाहेर दोन हजार तेवीस सारखं जर झालं तर हे फार घातक ठरेल दुसरी गोष्ट व्हीएसआरचे सगळे कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करण्यात यावे अजून सुद्धा व्ही आय पी त्यांच्याच विमानाने तिथे ट्रॅव्हल करतायत सुद्धा जीवाला धोका हा होऊ शकतो त्यामुळे त्याच्या सगळ्या सर्व्हिसेस तुम्ही कॅन्सल करा आणि सगळ्या लोकांना तुम्ही ताब्यात घेऊन प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन करा असं आमचं मत आहे या बाबतीतलं माझ्याकडनं एक पत्र हे नक्कीच आम्ही दिल्लीला डीजीसीएला त्या ठिकाणी देऊ मंत्री महोदयांना देऊ आणि एक विनंती करू की ज्यांच्या कोणाकडे इन्व्हेस्टिगेशन आहे म्हणजे सी आय डी करत असलं ते अथॉरिटी ही वेगळी आहे त्यांना सांगून इंटरनॅशनल लेवलच्या काय कंपन्या आपल्याला घेता येतात का हे त्या ठिकाणी आपल्याला बघावं लागेल आणि आज आम्हाला असं कळत आहे की अजितदादांच्या पक्षाकडनं सुप्रियाताईन आपलं सुनीता बैनी काकींच्या मार्गदर्शनाखाली अमोल मिटकरी आणि काही ठोंबरेताई आणि काही लोक बाबा पाटील हे सगळे सी एम साहेबांना भेटले होते एक त्यांनी तिथं पत्र दिलं आहे म्हणजे त्यांच्याच पक्षातल्या काही आमदारांना आणि का कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना शंका या बाबतीतली आम्हाला सुद्धा तशीच शंका आहे तर मी इन्व्हेस्टिगेशन प्रॉपर व्हावं यासाठी योग्य त्या अथॉरिटीला सुद्धा पत्र देऊ मगाशी तुम्हाला सगळं मी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे कुणी काही सल्ला वगैरे त्या ठिकाणी दिला नसेल पण लेट का झालं हे फक्त मी तुम्हाला सर्वांना सांगितलं तुम्ही सगळेच एक साथ बोलता मला कसं कळणार आहे या विषयाचं मला कुठेही राजकारण तिथं करायचं नाही कुठस काई दिता मी कुठंच काय तिथं बोलत नाही की कुठल्या राजकीय पक्षाचं याच्यामध्ये इन्वॉल्वमेंट आहे याच्यामध्ये नक्कीच घात झाला एवढं मात्र त्या ठिकाणी मी म्हणतो कसं झालं का झालं कोणामुळे झालं काय झालं हे लोकांसमोर आलं पाहिजे आणि इन्व्हेस्टिगेशन ही प्रॉपर त्या ठिकाणी झाली पाहिजे एवढंच या प्रेझेंटेशनच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करतो मराठीचे शेवटचे दोन प्रश्न घ्यामध्ये मी बोलतो दोन दोन मराठी त्यांच्याशी बेसिक चर्चा करत असताना काही प्रमाणात त्यांना सुद्धा शंका आहे आणि शंका असल्यामुळे अमोल मिटकरी गेलं ना सीएम कडे त्यांच्याच पक्षातले आमदार आणि कार्यकर्ते मग ते काय गेले असतील शंका असल्याशिवाय ते जाणार नाही त्यांना शंका आहे माझ्याकडे मला पण शंका आहे थोडा मी अभ्यास जास्त केलेला आहे तो मात्र समोर सगळ्यांसमोर तिथे दिलेला आहे नाही या बाबतीतलं मला काय माहीत नाही कारण मी अजून कोणाच्याच संपर्कात नाही तुम्ही सर्वजण अभ्यासू पत्रकार असल्यामुळे चांगलं प्रेझेंटेशन व्हावं यासाठी मी प्रेझेंटेशनकडेच जास्त लक्ष देऊन होतो अजितदादांवर दबाव टाकणं तसं सोपं नव्हतं लढवया नेता त्याच्यामध्ये होते ते पण काळजी नक्कीच ते तिथं घेत होते मी फक्त एक उदाहरण सांगितलं त्याच्यामागचं कारण मला माहीत नाही प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये टॅम्परिंग होऊ शकतं त्या पाण्यामध्ये काही मिक्स केलं जाऊ शकतं म्हणून त्यांनी ती बॉटल प्लॅस्टिकवरनं ग्लास बॉटलकडे ते तिथं वळले हेलिकॉप्टरच्या बाबतीत मी माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला तिथं सांगितला म्हणजे काळजी कुठं ना कुठे ती त्या ठिकाणी ती होती पाण्याच्या बाबतीत त्यांनी ऍक्शन नक्कीच तिथं घेतली जर त्यांच्या मनामध्ये विमानाच्या बाबतीत सुद्धा जर शंका होती तर तिथं जर वेगळी ऍक्शन त्यांनी घेतली असते तर दादा आज आपल्याबरोबर असते त्या सर्व नेत्यांना जी कुठली सत्ता आज आपली आहे या राज्यामध्ये ती मेंटेन करण्यासाठी ती सत्ता तशीच राहावी यासाठी त्या पक्षाचे प्रमुख नेते म्हणून त्यांना कदाचित ती गोष्ट थोडीशी जास्त महत्त्वाची वाटली असावी आणि हीच गोष्ट करत असताना कुठंतरी मेन विषयाकडे लक्ष न जाता दुसऱ्याच विषयाकडे त्यांचं लक्ष गेल्यामुळे कदाचित काकींची इच्छा नसतानासुद्धा शपथविधीलासुद्धा काही प्रमाणात घाई ही त्यांच्याकडनं तिथं झाली सगळ्यांच्या प्रायोरिटी आणि महत्त्वाच्या गोष्टी वेगळ्या असतात आम्ही आज दुःखात आहोत आम्हाला माहिती पाहिजेल की काका आमचे दादा हा जो ॲक्सिडेंट झाला तो कशामुळे झाला ही आमची प्रायोरिटी आहे हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि हीच गोष्ट काकींसाठी सुद्धा महत्त्वाची आहे पार्थ आणि जयला पण महत्त्वाची आहे पण ह्या नेत्यांना काय महत्त्वाचं आहे हे मी सांगण्यापेक्षा गेल्या तेरा दिवसामध्ये लोकांनीच बऱ्याच काही गोष्टी तुमच्या माध्यमातून बघितलेल्या आहेत रोहित पवार एवढ्या मोठ्या कॅमेराच्या संख्येसमोर आणि एवढ्या अभ्यासू मराठी पत्रकारांच्या समोर प्रेझेंटेशनच्या माध्यमातून काही गोष्टी जर पुढं त्या ठिकाणी सांगत असतील तर ह्याला अफवा म्हणत नाही ह्याला रोकटोक प्रेस कॉन्फरन्स त्या ठिकाणी म्हणतात आणि त्यांच्या तरी आमच्यात हाच फरक आहे ते काय काय म्हणेना आम्हाला काही घेणं देणं नाही ते जे कुठले नेते असतील चार पाच त्यांचा पक्षच वेगळा आहे आणि आमचा पक्ष वेगळा आहे काका मात्र आमचे त्या ठिकाणी गेलेले आहेत त्यामुळे काकांच्या बाबतीत काय घडलं हे मला तरी माहिती पाहिजेल त्यांना माहिती नको असेल तर तो त्यांचा विषय आहे

ते अठ्ठावीस तारखेला माझ्या अंदाजाने बारा एकच्या दरम्यान तिथे दिलं असेल काय असेल ते म्हणजे सहा सात तास झाले होते मी तेरा दिवसानंतर बोलतोय सहा तासामध्ये आपल्याला किती कळतं आणि अंदाज काय असतात आणि दुसऱ्या दिवशी लाखो लोक हे बारामतीमध्ये तिथे येणार होते अर्धवट माहितीवर एखादं स्टेटमेंट मोठ्या नेत्याकडनं जर चुकीचं गेलं आणि त्याच्यावर जर लोकांनी वेगळी भूमिका घेतली तर मग जो महत्वाचा दिवस असतो तो दुःखाचा दिवस असतो पण महत्वाचा असतो लाखो लोक वेगळं काहीतरी तिथं निर्णय घेऊ शकतात हे एवढी मचॉरिटी आणि एवढा अभ्यास पवार साहेबांचा नक्कीच त्या ठिकाणी आहे सहा तासामध्ये एखादं स्टेटमेंट देणं तेरा दिवसामध्ये स्टेटमेंट देणं याच्यामध्ये नक्कीच त्याच्यामध्ये फरक आहे काल पवारसाहेबांशी मी बोलणार होतो पण तब्येतीचं कारण असल्यामुळे त्या ठिकाणी मला त्यांना ते प्रेझेंटेशन दाखवता आलं नाही आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की रोहित पवारले आजपर्यंत जे काही मीडियामध्ये स्टेटमेंट दिलेले आहेत जे काही प्रेस कॉन्फरन्सेस घेतलेले आहेत याच्यामध्ये मी कोणाची परवानगी त्याच्यामध्ये घेतलेली नाही विचाराचा पक्का असल्यामुळे पवारसाहेबांच्या मनामध्ये काय याचा अंदाज असल्यामुळे आजपर्यंत गेल्या सात ते आठ वर्षामध्ये माझ्या प्रेझेंटेशन माझ्या वागण्यावरनं आणि माझ्या बोलण्यावरनं मी कुठंही तिथं चूक नाही तर केली नाही पवार पवारसाहेबांना माहीत होतं टी व्हीवर सातत्याने येत होतं पण साहेबांचा सा माझ्यावर विश्वास असल्यामुळे साहेबांनी मलाही विचारलं नाही आणि मी त्यांना हे प्रेझेंटेशन तिथं दाखवलेलं नाही आता वैमानिक कसा होता काय होता त्याचं फायनान्शियल बॅकग्राऊंड काय अजून कुठले विषय आहेत काय डिप्रेशनमध्ये होता का मेंटल स्टेट त्याची कशी होती डीजीसीएचे मेंटल स्टेटचे काही त्या नॉर्म्स आहेत त्या मेंटल स्टेटचा वापर करून प्रेशर टाकून या पायलटच्या माध्यमातून हा घात घडून आणला अनेक प्रश्न आहेत त्यामुळे या प्रश्नावर कुठं ती एक इन्वेस्टिगेशन होणं महत्वाचं आहे मी मगाशी तुम्हाला सांगितलं इथं मला राजकीय कुठंच काय बोलायचं नाही घातपात आहे का तर त्याची शंका शंभर टक्के आहे राजकारण हे मी आणत नसल्यामुळे राजकीय आहे का नाही याचा मी विचार सुद्धा केलेला नाही तो सहाचा सा जो आकडा होता तो चुकीचा होता त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन मध्ये चूक झाली तो जो मेन रिपोर्ट असतो की किती लोक त्या विमानामध्ये आहे तो रिपोर्ट आमच्याकडे आहे त्यामुळे उगाच दाखवायचं प्रेझेंटेशन लांबवायचं म्हणून नको त्या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या नाहीत त्यामुळे त्या सहाच्या आकड्याला कुठंच काही महत्व नाही राजकीय या घटनेबद्दल राजकीय भूमिकेतून मी कुठंच तिथं त्या ठिकाणी बोलणार नाही बोलायचं झालं तर फाईल वगैरे या बऱ्याच गोष्टी आपल्याला बोलता येईल पण त्याला काय अर्थ नाही कारण सरकारमध्ये असणारे सरकारमध्ये असणारे सर्व नेते जे आज सत्तेत आहेत त्यांची सुद्धा नक्कीच इच्छा असावी ही घटना घडली कशी आणि उद्या घडू नये याच्यासाठी सुद्धा त्यांनी काय करावं याबाबतीत लक्षात इथं घ्यावी अभी हिंदी में अभी अभी एक बहुत बडे प्रेझेंटेशन के माध्यम से लोगों के सामने अजीत दादा पवार उनका जो एयरलाइन एयरपोर्ट विमान का जो एक्सीडेंट हुआ था वो कैसे हुआ कितने टाइम में हुआ उसके कुछ टेक्निकल डिटेल्स वहाँ पे हमने दिए थे अभी बहुत ज्यादा डिटेल में अभी बात नहीं कर पाऊंगा लेकिन इसमें तीन विषय है एक तो जो वी नाम की कंपनी है वो जिस तरीके से ऑपरेट करती है उसमें बहुत सारे इश्यूज है बहुत सारे शॉर्टकट्स ये कंपनी वहां पे इस्तेमाल करती है मेंटेनेंस में बहुत सारे इश्यूज है तो हमें ये विषय में इन्वेस्टिगेशन करते वक्त VSR इस कंपनी को प्रॉपरली इन्वेस्टिगेट करने की जरूरत है यूरोपियन जो एविएशन एक एजेंसी है उन्होंने वीएसआर को बैन किया है उनका जो भी ऑपरेटिंग लाइसेंस है यूरोप का वो कैंसल किया गया है और उस तरीके का नोटिस डीजीसीए को भी दिया है ये कब के एक्सीडेंट के लिए 2023 के एक्सीडेंट के लिए लेकिन अभी तक डीजीसीए ने कोई भी वहां पे एक्शन नहीं ली और वीएसआर के माध्यम से भी अभी तक यूरोपियन एजेंसी को इंफॉर्मेशन दी नहीं गई और 2023 में जो मुंबई में एक्सीडेंट हुआ था और दादा का जो एक्सीडेंट हुआ था वो सेम कंपनी के प्लेन थे और जैसे कि बंबाडियर लेहर जेट शायद थोड़ा सा साइज में फर्क हो सकता है लेकिन ऑपरेटर कौन था तो वो वीएसआर ही वो ऑपरेटर था अभी मुंबई में जो एक्सीडेंट वहां पे हुआ उसकी इंफॉर्मेशन एंड उसका इन्वेस्टिगेशन दो साल तक अभी तक पूरा नहीं हुआ अभी हमारी सरकार को बिनती है कि वो इन्वेस्टिगेशन इमीडिएटली वहां पे बाहर आना इंपॉर्टेंट है अजीत दादा का इन्वेस्टिगेशन भी जल्दी से जल्दी होना बहुत इंपॉर्टेंट है दो का इन्वेस्टिगेशन अगर बहुत जल्दी होता था उसमें से अगर ट्रुटी या जो फ्लॉज है वो बाहर आते तो शायद अजीत दादा का ये एक्सीडेंट नहीं होता था वहां पे जो नेग्लिजेंस हुआ इन्वेस्टिगेशन में जो नेग्लिजेंस हुआ इसके कारण भी ये एक्सीडेंट हो सकता है दूसरी बात कपूर नाम के जो पायलट थे जो मेन पायलट थे उनके एक्सपीरियंस के बारे में वो भी लेयर जेट एक्सपीरियंस के बारे में उनका अगर अनुभव आप देखो वहां पे अगर जो अल्कोहलिज्म का अनुभव है उसके लिए बहुत सारे प्रूफ है तीन साल उनका लाइसेंस ला, फ्लाइंग लाइसेंस वहां पे कैंसिल हुआ था उनके बारे में बहुत सारी इंफॉर्मेशन और जो वी कंपनी का जो इंटरनल एक इंपॉर्टेंट ग्रुप है व्हाट्सएप का उसमें से बहुत सारी ऐसी इंफॉर्मेशन मैंने आपके सामने लाई जहां पे वीके सिंह जो खुद मालिक है वहां पे वह कपूर जी को या जो कपूर है या जो या और बाकी पायलट्स है वो कैसे दारू पीते है, कैसे मस्ती करते हैं उसके बारे में कुछ इंफॉर्मेशन आप सबको वहां पे दी थी दूसरी बात जो पीआईबी में इंफॉर्मेशन आप सबको प्रेस ब्यूरो पे इंडिया ब्यूरो पे जो इंफॉर्मेशन वहां पे आई है वो इंफॉर्मेशन डीजीसीए ने वहां पे दी है